नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गोकुळाष्टमीनिमित्त गोपाल काला कसा बनवायचा ते बघणार आहोत. अस्सल पारंपरिक पद्धतीने आपण इथे हा गोपाल काला बनवला आहे. त्याचबरोबर हा पौष्टिक तर आहेच, पण लहान मुलांना खूप आवडतो. चला तर मग झटपट याची रेसिपी बघून घेऊयात. तर सर्वात आधी एका बाउलमध्ये एक वाटी पोहे घ्यायचे आहे. जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे मी या ठिकाणी घेतले आहे. आता हे पोहे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहे आणि यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून टाकायचं आहे. म्हणजे हे पोहे व्यवस्थित भिजले की ते छान मऊसूत तयार होतात. पोहेतलं एक्स्ट्राचं पाणी मी काढून टाकलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. दह्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी चालेल. आणि हे दही थोडंसं फेटून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर आता दही छान फेटलं गेलं की पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि एक चमचा पिठी साखर टाकायची आहे. याला एकदा छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये लाल तिखट टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये भिजवून घेतलेले पोहे आधी टाकून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला यामध्ये आता एक वाटी मुरमुरे टाकायचे आहे. त्यानंतर अर्धा वाटी मी इथे भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घेतलेली आहे. तर पाच ते सहा तासासाठी ही हरभऱ्याची डाळ मी भिजवून घेतली आहे. पाण्यामध्ये ती अर्धा वाटी टाकली आहे. तुमच्याकडे भिजवलेली हरभऱ्याची डाळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी पंढरपुरी डाळ्या टाकल्या तरीही चालेल. एक वाटी ज्वारीच्या लाह्या, एक वाटी बारीक चिरून घेतलेली काकडी, अर्धा वाटी आपण या ठिकाणी पेरूचे काप, अर्धा वाटी सफरचंदाचे काप आणि त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर टाकली आहे आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून टाकली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये अर्धा वाटी डाळिंबाचे दाणेसुद्धा टाकायचे आहे. आता या गोपालकाल्याला अगदी पारंपरिक चव येण्यासाठी मी दोन चमचे क्रश करून घेतलेलं लिंबाचं लोणचं टाकलेलं आहे. लिंबाचं लोणचं नसेल तर तुम्ही कैरीचं लोणचंसुद्धा यामध्ये ॲड केलं तरीही चालेल. माझी आई यामध्ये कैरीचं लोणचं ॲड करते. याला छान मिक्स करायचं आहे आणि आपला इथे छान असा चविष्ट गोपाल काला रेडी झालेला आहे, जो श्रीकृष्णाच्या नैवेद्यासाठी आपण ठेवूयात.